ए रोहन, खाली कोण चालत येतोय? म्हातारी वगैरे कोण?
एक नंबर आंबा आहे, प्युअर गोड. हल्दीची सोय. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसा की तुम्ही लास्ट ब्लॉग बघितला, आपला साखरपुडा झाला आणि आज डे आहे हल्दीवाला. सकाळी सहा वाजताच उठलो, पण सकाळपासून काय ब्लॉग काढायला भेटला नाही. तर मग मी आता थोडा बाहेर गेलो, बाहेरून परत गावामध्ये आलो, तेव्हा मग व्हिडिओला केलं सुरुवात, कारण की कामं असतात तर फटफट काढा काढायला भेटत नाही, पण ट्राय करतो मी जेवढं होईल तेवढं कॅप्चर करायचं. तर आता हाय वरती दुकानामध्ये आलो आतिशसोबत, गा खाली गेलो, पेट्रोल वगैरे सर्व भरला गाडीमध्ये आणि त्यानंतर मग आता वरती आलो. त्याच्या पुढे जे पण होईल, जेवढं मला कॅप्चर करायला भेटेल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि मी व्हिडिओला करतोय सुरुवात. झालो फ्रेश वगैरे सर्व झालं आपला, आंघोळ वगैरे सर्व बाकी होती ना, ती सर्व कंप्लीट झाले सर्वांची आता. आणि आता होते हल्दीला सुरुवात. आणि पुढे व्लॉगमध्ये बघा, हा आहे बॅक साईड आहे. आता जाऊया आपण आतमध्ये. आता मम्मी बघ, दाखवतो मला मम्मी. ओ बापरे, फोटोशूट चालू आहे आता. आहे ना गावी दुपारचा जेव्हा हळदी लागते तेव्हा गाणं भरतात, तर ते पण बघूया आपण, म्हणजे मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर बघा तिथे आपलं घर आहे, हा मंडप आहे आणि इथून यायचा रस्ता. बसलो साईडला, आता जातो तिकडे आणि तुम्हाला दाखवतो.
ठीक आहे, तू बस. मग डोके जरा वर घे.
अच्छा, तर आता आपला आत्ताचा कार्यक्रम तर सर्व झालेला आहे. म्हणजे आता वाजले अकरा, आता लागले भूक, बघतो बाहेर जाऊन येतो, खाऊन येऊया काहीतरी, नाहीतर हालत खराब होऊन जाईल. अं, ऊन तर मजबूत पडलं आहे जसं तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये. हळदी वगैरे लावून झाली आराधनाला. आता जे पण काय पुढे असेल ते मला पण माहीत नाही. ॲक्च्युअलमध्ये ना फटफट व्हिडिओ काढायला भेटत नाही, कॅमेऱ्यात आतमध्ये ठेवला मोबाईलनेच काढतो व्हिडिओ जे पण असेल ते. जेवढा पॉसिबल होईल तेवढा कवर करायला ट्राय करतो, कारण की जेव्हा स्वतःच्याच घरामधला असतो ना फंक्शन तेव्हा व्हिडिओ काढायला भेटत नाही. बाकी अदर टाईम आपण थोडा ॲडजस्टेबल असतो, पण स्वतःच्या घरात असतो तेव्हा प्रॉब्लेम होतोच व्हिडिओ काढताना. तर बघूया आपण ट्राय तर करतोय मी. बाबू श्रेयस आपला इथे गेला ना पिसाईला, तो असता तर त्यांनी व्हिडिओ काढले असते, मग काय एवढा टेन्शन नसता. पण तो येईल तेव्हा मग थोडा मदत होईल त्याची. बघूया आता कधी येतोय.
माझ्या चुड्याला मान, तुमच्यामुळे माझ्या चुड्याला मान, माझे माझ्या कुंकवाला मान, तुमच्या
दुपारचे वाजले साडेबारा. आम्ही लोक फक्त खाली जातोय. बघा हा असा रोड आहे आपला, इथून वर चढण आहे. तर जेवढे जण येतात ज्यांना रस्ता नाही माहिती त्यांना मी आणि आतिश खाली जातोय, परत वर घेऊन येतोय, परत वरून खाली जातोय, कारण की गाडी नाही. जो बंटी सकाळपासून जो खेडला गेला नऊ वाजता तो अजून आला नाही. मग आमच्याकडे गाडीचा शॉर्टेज आहे म्हणून आम्ही चालत फिरतोय सर्वीकडे. जी पण कामं आहेत ती चालत करावी लागतात आम्हाला. हा आता इकडे गावचा रोड. हा भर दुपारी ऊन बघा कसा मस्त मस्तच नाही, कडक ऊन मारतो एकदम बेकारवाला. आता बघूया खाली आहेत माणसं, त्यांना वर आणायचे. आता ही कसा ही उतरण आहे, येताना असा मजबूत चढण आहे, तर चढायला आहे ना जीवावरच येतो ह्या उन्हातून, कारण की दुसरा ऑप्शन नाही इकडे. गाडी वगैरे जास्त येत नाहीत गावामध्ये, एकदम सुनसान रस्ता असतो. ज्याची पर्सनल गाडी आहे तोच येतो, बाकी गव्हर्नमेंटच्या गाड्या म्हणजे एस टी वगैरे असतात ते खाली हायवेने जातात, वरती आपल्याला चालत यावं लागतो. दोन आंबे भेटले आपल्याला या आंब्यावरचे, चुपून खाणारे आंबे.
रोहित मामा काय इथून जमा करून गेला.
इकडनंच
हम्म आंबा कसा भारी. ए रोहन, खालून कोण चालत येतोय? म्हातारी वगैरे कोण?
एक नंबर आंबा आहे, प्युअर गोड,
हा हा थांब बघतो.
मस्त गोड गोड आंबा आहे.
म्हातारी असली तर न्यायला तिला.
मज्जाच मज्जा आहे. गावी आलो मी आता ना, असं कोण बोलू शकत नाही गावाला की आंबे ह्या वर्षी नाही आले. मी जेव्हापासून आलो कालपासून नुसते आंबेच खातोय आणि मजबूत आंबे आहेत. हापूस असू दे, हे आपल्या लेटी असू दे, खूप सारे आंबे आलेत, मस्त मस्त एकदम.
खाली आलेलं आपलं सर्व काम झालेलं आहे. आता परत जातो आम्ही वरती घराच्या इकडे. आणि असं काय सीन माहिती आहे की स्वतःच्या घरातलं लग्न असलं आम्हाला कामं खूप आहेत, म्हणून आम्हाला कंटिन्यू व्हिडिओ काढायला भेटत नाही. त्यात मेन आमच्याकडे गाडी नाही. आमचा बंटी जो गेला सकाळपासून तर अजून आला नाही, तर आम्ही त्याचाच वाट बघतोय घरी बसून. तर तो येईल तेव्हा मग मला पण बाहेरची दोन तीन कामं ती करायची आहेत. त्यानंतरला बघूया मग कसं काय होतंय ते. आता चाललोय परत घराच्या इकडे. वरती आलो तर जेवणाची पंगत लागली होती आणि बोललो पहिला जेवून घेऊया, कारण की काम करून भूक तर लय लागलेली, म्हणून पहिल्याच पंक्तीमध्ये जेवायला बसलो. हा श्रेयस आला पिसेवरून डायरेक्ट आणि तो जेवायलाच बसला डायरेक्ट.
काल तर आला समोर ना, तूच बसलेलीस ना.
हल्दीची सोय. हा बघा बियरच्या बाटल्या घेऊन जातोय. काय बियर पितोस? हा बियरच्या बाटल्या घेऊन जातोस? दमला नाही तो, पप्पाच बघतो म्हणून. ह्या प्रत्येकाला एक एक बॉक्सचे मानकरी आम्ही. आता अति महत्वाचा काम करून पुन्हा एकदा निघालो आम्ही बाहेर. महत्वाचं काम म्हणजे स्टॉक आला, तोच होता आमचा महत्वाचा काम. मग आता आम्ही तिघांना परत बाहेर निघालोय. हा थोडा फ्रेश होतो, खूप काम केला, घामाघूम झालो, थोडे हवा खाऊन येतो. जात होतो आम्ही दोघंच, पण हा तिसरा पहिला टाकलाय श्रेया, तर त्याला काय करू शकत नाही. तर येऊया जरा फ्रेश होऊन येऊया, दाखवतो कुठे जातोय ते.
मला नाही पण बोलत नाही.
नाही करीत नाही. आता आम्ही आलोय इकडे भुलेश्वर मंदिर आहे, मग तिथेच तो रस्ता मगाशी दाखवला ना जो वरती जातो, तिथून बघा पूर्ण खेड दिसतो इकडून. एवढा हाईट वरती आहे ना आम्ही लोक आता, तुम्ही बघू शकता कडक एकदम. हे बघा हे खालती पूर्ण गाव आहे, थांबा दाखवतो. हे असं तर जिथून नजारा जातोय
तो भोसरी घाट
बघा,
गाव हा पूर्ण पुरुष. हम्म इकडे फटी इकडे नांद्या, इकडे ही वाकुली, समोरची पाटीलवाडी.
हे बघा घाट आहे इकडचा.
हा टावर दिसतो तो कुंडे घाट, तिथून पुढे वाकुली.
हा आहे भोलेश्वर मंदिर आणि हा स्वयंभू मंदिर आहे, म्हणजे त्याची स्टोरी पण इकडे आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून नंतरला वाचू शकता. पूर्ण तर मी बोलून ना दाखवणार. तर हे बघा घंटे किती मोठे, वाजव.
खतरनाक. चला पाया पडून घेऊया, दाखवतो तुम्हाला मंदिरातून. हम्म. हे मंदिर आहे. संध्याकाळचे वाजले सहा आणि सर्व मी दु दुपारपर्यंत खूप बिझी होतो, लय कामं होती, ती कामं करून झाल्यानंतर मग आता तुम्ही बघताय तर पाटे आपले सर्व कामं चालू आहेत. त्यानंतर आपला साऊंड पण आलेला आहे, साऊंडचा टेम्पो, साऊंड पण आपला तोडफोड लागणार आहे एकदम. आणि हे गावी जी कामं चालतात ती कामं चालू आहेत लग्न लग्न घरातली. रेडी हल्दीसाठी.
मला काय मारायचे एकदा.
आताच थोडा काम करून आलो, त्यानंतरला जसं वरती आलो, तुम्ही बघताय साऊंड लागलाय आपला फुल बेस्ट सेटअप, शार्पी वगैरे सकट, धिंगाणा धिंगाणा नुसता.